लागतो. आम्ही रामदास आठवलेला विचारणार आहोत की नाही? रामदास आठवलेंनी सांगितलं की सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थीचं दर्शन घेतल्यानंतर तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या अस्थीचं दर्शन घ्या. त्या रामदास आठवलेला समाजातल्या माणसांना विचारायला पाहिजे, रामदास आठवलेच्या कार्यकर्त्यांनी प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की ज्या बाळासाहेब ठाकरेंनी सबंध हयातीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवहेलना केली, त्यांचा अपमान केला आणि सांगितलं अरे भोपल्याला चष्मा लावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसतील. बाबासाहेब आंबेडकर हे निजामाचे हस्तक होते असं सांगितलं. पोचीराम कांबळेला तुम्ही मारला, आरक्षणाला तुम्ही विरोध केला आणि रामदास आठवलेला तर ते म्हटले की हे शरद पवाराच्या ढुंगणावर वाढलेलं बांडगुल आहे, परंतु त्याला लाज नाही. तो सांगतोय बाळासाहेब ठाकरेंच्या अस्थीचं दर्शन घ्या. अरे आंबेडकर वाद्यांमध्ये काय चीड आहे की नाही? नामांतराला ज्यांनी विरोध केला, ज्यांनी तुमच्या अवहेलना केली आणि सांगितले अरे घरात नाही पीठ, कसलं मागताय विद्यापीठ, आम्ही सगळं विसरलो, मग एवढे शहीद कशासाठी झालो? म्हणून बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये विचारांचं जतन केलं पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी चळवळीसाठी शहादत पत्करली त्या शहादतांची देखील या दिवशी विसर पडता कामा नये. म्हणून इतकं म्हणेन की सिर्फ नाव नहीं, सिर्फ नाव नहीं, नदी भी खतरे में है, अरे तुम जी रहे हो पूरी सदी खतरे में. म्हणून नुसतं जय भीम बोलून जमणार नाही मित्रांनो. आता लढावं लागेल, आता पेटून उठावं लागेल, आमच्या साहित्यिकांना उठावं लागेल, आमच्या लेखकांना उठावं लागेल, आमच्या कवींना उठावं लागेल, आमच्या कार्यकर्त्यांना उठावं लागेल आणि सगळ्यांना एक महासंघर्ष उभा करावा लागेल जो बाबासाहेबांनी लढा सांगितला होता. अनालिसेन्स ऑफ कास्ट मध्ये जातीय निर्मूलनाचा जो विचार सांगितला होता, जातीय उच्चाटनाचा जो निर्णय सांगितला होता, तो तुम्हाला सगळ्यांना स्वीकारावा लागेल. आणि या देशामध्ये धर्मांध आणि जात्यंध विरोधामध्ये एक महासंघर्ष तुम्हाला विरोध करावा लागेल, तरच तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केल्यासारखं होईल. म्हणून मी आयोजकांना विनंती करतो की मी काही बोललो असेल परंतु ते वास्तव आहे, ते सत्य आहे. कोणात काही हिंमत असेल तर करा. या देशामध्ये जर गांधीला मारल्यानंतर नथुरामच्या नावाखाली जर गांधीवध म्हणत असतील तर नथुराम गोडसेनं गांधींना मारलेलं वास्तव आहे आणि नथुराम गोडसे आर एस एस चा होता हे त्रिवार सत्य आहे. आणि म्हणून पुढे मारताना ते म्हणतील आंबेडकरवादी वध, फुलेवादी वध, तुमची माणसं मारली जातील, दाभोलकर मारला जाईल, पानसरे मारला जाईल, जो जो पुरोगामी विचार मांडील तो तो मारला जाईल. परंतु एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, ज्याचा समाज सुरक्षित असतो, ज्या समाजाचा विचार सुरक्षित असतो, जो समाज संघटित असतो, त्या समाजाची प्रगती होत असते आणि त्या समाजातील नागरिकांची प्रगती होत असते. फक्त एक शेवटचं वाक्य सांगतो की आमचे सगळे वक्ते मंचावर उभे राहिल्यानंतर तीन वाक्य सांगतात. काय सांगतात? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अत्यंत खोटं आणि चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पंचवीस ला बहिष्कृत हितकारिणी नावाची सभा स्थापन केली. त्या सभेचं घोषवाक्य होतं एज्युकेट, हेजिटेट अँड ऑर्गनाइज. शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. आमच्या लोकांना संघर्ष नको होता म्हणून बाबासाहेबांची वाक्य बदलून टाकली आणि आमचे लोक सगळे बोंबलायला लागले. अरे, बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मग आमच्यातला मध्यमवर्ग बोलायला लागला. मध्यमवर्ग फार हुशार असतो आमच्यातला. तो असं म्हणायला लागला, अरे बाबासाहेबांनी सांगितलं शिका, बघा आमची पोरं शिकली, आमचा पोरगा डॉक्टर, आमचा पोरगा इंजिनियर झाला. शिकायला सांगितलं, अख्खं घरदार शिकलं. आणि तुम्ही सांगितलं होतं की संघटित व्हा. अरे समाजच संघटित नाही. म्हणे आरपीआयचे अठरा गट, धम्माचे पंधरा गट. आता समाजच संघटित नाही तर संघर्ष करायचा कसा? म्हणून आपल्या समाजामध्ये नॉन पॉलिटिकल आणि नॉन एज्युकेशनल अशा पद्धतीची एक भावना वाढायला लागलेली आहे. संघर्ष विरहित, राजकारण विरहित प्रतिष्ठा. जयंतीला पाच हजार दिले की मी बाबासाहेबांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि समाजाने त्याचा सत्कार केला आणि सांगितलं आमच्या साहेबांना पाच हजार रुपये दिले जयंतीला. साहेबाचं तीनशे चौसष्ट दिवसाचं काम संपलं. ही सगळी अवस्था समाजाची झालेली आहे. म्हणून माझ्या महिलांना सांगेन की जा बहुजनांच्या महिलांमध्ये आणि त्यांना सांगा की इथल्या धर्मानं, इथल्या वर्ण व्यवस्थेनं, इथल्या जाती व्यवस्थेनं तुम्हाला अधिकार दिला नव्हता. हिंदू कोड बिलाच्या द्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना अधिकार दिला, आरक्षणाचा अधिकार दिला. म्हणून तुम्ही मंत्री झालात, म्हणून तुम्ही आमदार झालात, म्हणून तुम्ही नगरसेवक झालात आणि म्हणून तुम्ही महापौर झालात. ही बाबासाहेबांची देण आहे. हे सांगण्याचं काम कोण करेल? म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की बाबासाहेब ही आचरणात आणण्याची गोष्ट आहे, नुसती पोपटपंचीची गोष्ट नाही. लक्षात घ्या, बाबासाहेब हा जगण्याचा विचार आहे. म्हणून बाबासाहेब आपल्या कृतीतून दिसला पाहिजे. हेच खऱ्या अर्थानं मला वाटतं अभिवादन ठरेल. आपल्या लोकांना जरा सत्य ऐकण्याची आता सवय कमी झालेली आहे, परंतु मी जे बोलतो त्याला मी रिस्पॉन्सिबल असतो. कोणाला काय करायचं त्यांनी करून घ्या, ज्याला काय कोणाला करता येतं, आम्ही सच्चे बाबासाहेबांची अवलाद आहोत, सच्चे बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. आम्ही विचारांशी तडजोड करत नाही. जे आहे ते वास्तव आहे. आता ख्रिश्चनांना ठोकण्याचं काम सुरू आहे, दुसरीकडे मुसलमानांना ठोकण्याचं काम करायला सुरू आहे आणि त्यांचं झाल्यावर तुमची बारी येणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून आता संघटित व्हा आणि आपली ताकद दाखवा आणि या व्यवस्थेविरोधात पुन्हा एकदा बाबासाहेबांना सांगितलेला, फुल्यानं शिवाजी महाराजांना सांगितलेला विचार स्वीकारून पुन्हा एक प्रतिरोधाची चळवळ उभी करा असं आवाहन करतो आणि अधिक काही न बोलता या ठिकाणी थांबतो. जय भारत, जय भीम.